नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण आज आपण घेणार आहोत नववं, हैरान कौ अंग. दोहे घेणार आहोत एक आणि दोन. कबीर ग्रंथावलीत पुढचं प्रकरण आहे हैरान कौ अंग. या प्रकरणात दोनच दोहे आहेत. हैरान, हैरान म्हणजे हैराण होणे किंवा आश्चर्यचकित होणे. ब्रह्म अगम्य अगोचर आहे, त्याच्या स्वरूपाचं यथातथ्य वर्णन करणं शक्य नाही आहे, कारण ते येतच नाही करता किंवा ते सहज प्राप्तही करता येत नाही. त्यामुळे त्याबद्दल काहीही सांगितलं तरी पंडित लोक हैराण किंवा आश्चर्यचकित होतात. परमात्म्याविषयी काहीही सांगितलं तर पंडितांची किंवा लोकांची प्रतिक्रिया कशी असते ते कबीरांनी या दोन दोह्यात स्पष्ट केलेलं आहे. ऐकूयात आपण पहिला दोहा.
पंडित सेती कही रहे कह्या न माने कोई. ओ अगाध एका कहे भारी अचरज होई. पंडित सेती कही रहे कह्या न माने कोई. ओ अगाध एका कहे भारी अचरज होई.
पंडित सेती म्हणजे पंडितांना. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी जर परमात्म्याच्या अद्भुत स्वरूपाचं वर्णन करीन तर पंडित ते वचन मानणारच नाहीत. आणि जर ते परब्रह्म असीम, अगाध आणि एक आहे असं सांगेन तर त्यांना त्याबद्दल आश्चर्यच वाटेल. पंडित म्हणजे पोथी पढी पढी जगमुवा, म्हणजे नुसतं पोथी वाचक पढीक पंडित. अनुभव शून्य, अनुभव काहीही नाही. अशा लोकांना परमात्म्याविषयी काहीही सांगितलं तर ते त्यावर विश्वास ठेवतच नाहीत, कारण त्यांना कोणत्याही गोष्टीचं प्रमाण हवं असतं आणि परमात्मा तर स्थूल इंद्रियाच्या प्रत्ययास येतच नाही. ते बुद्धिगम्य तत्व ही अनुभवाची गोष्ट आहे. तो परमात्मा असीम, अगाध आणि एक कसा काय असू शकेल याबद्दलच त्यांना आश्चर्य वाटतं. कारण कारण सर्व सृष्टीत त्यांना भेदाचाच प्रत्यय येत असतो. मनुष्य, इतर असंख्य प्राणी मात्र हे सर्व भेदानेच युक्त आहेत, तर त्यांना एक कसं म्हणता येईल अशी त्यांना शंका असते. आणि त्यामुळे त्याचं कसंही वर्णन केलं तरीही ते ते लोक हैराणच होतात, आश्चर्यचकितच होतात आणि आश्चर्यातच पडतात. मराठी साखी ऐकूयात.
ब्रह्माविषयी काही सांगता मानिती ना पंडित. परमात्मा तो अगाध एकच ऐकुनी होती चकित. ब्रह्माविषयी काही सांगता मानिती ना पंडित. परमात्मा तो अगाध एकच ऐकुनी होते चकित.
वास्तविक परमात्मा प्रत्येकाच्याच अंतरात आहे, पण तरीही कोणीही त्याला जाणू शकत नाही. ही आश्चर्याचीच गोष्ट नाही आहे का? पुढचा दोहा ऐकूयात.
बसे अपंडी पंड में तागति लखै न कोई. कहै कबीरा संत हो बडा अचंभा मोही. बसे अपंडी पंड में तागति लखै न कोई. कहै कबीरा संत हो बडा अचंभा मोही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अपिंडी. अपिंडी म्हणजे निराकार, ब्रह्म, परमात्मा. पिंड म्हणजे शरीर. लखई, लखई म्हणजे लक्ष करणे, जाणणे. अचंभा म्हणजे आश्चर्य. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तो अशरीरी म्हणजे अपिंडी परमात्मा या शरीरात निवास करून आहे, परंतु त्याची स्थिती कोणीही जाणू शकत नाही. मग कबीर म्हणतात की हे संत सज्जन हो, याविषयी मला आश्चर्य वाटत आहे. पंडित सांगत असतात की तो परमात्मा प्रत्येकाच्या शरीरात निवास करत असतो, परंतु त्याची गती मात्र जाणता येत नाही. मग कबीर सांगतायत की हे संतजन, मला या गोष्टीचं मोठं आश्चर्य वाटतंय. परमात्मा तो कसा आहे त्याचं वर्णन करून सांगता येत नाही, ही गोष्ट खरीच आहे. पण वेदाने त्याचं नेती नेती असं वर्णन केलेलं आहे. तो असा नाही, असा नाही असं सांगितलंय, पण मग कसा आहे हे मात्र काही सांगत नाहीये, सांगितलं पण नाहीये. आणि म्हणूनच पंडित म्हणतात की ते परब्रह्म अलक्ष्य आहे, त्याची गतीच जाणता येत नाही, त्याचं अस्तित्व सिद्धही करता येत नाही. कबीरांना या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. तो परमात्मा प्रत्येक प्राणीमात्रात आहे, म्हणजेच प्रत्येक प्राणीमात्र हाच त्याच्या अस्तित्वाचा पुरावा आहे. संत सज्जनांनी साधनेद्वारा त्याचा अनुभव घेतलेला आहे. मग त्याची गती जाणता येत नाही हे म्हणणं कसं काय खरं ठरू शकेल? मराठी साखी ऐकूयात आणि ह्याबरोबरच आपला भाग आजचा पूर्ण करूयात.
पंडित म्हणती जरी कळेना तरी ब्रह्मदेहात, कळेना कसे असून देही कबीर आश्चर्यात. पंडित म्हणती जरी कळेना तरी ब्रह्मदेहात, कळेना कसे असून देही कबीर आश्चर्यात.